जऊळके गावात श्री मतोबा महाराज रथाची मिरवणूक मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी. येवला तालुक्यातील जऊळके गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री मतोबा महाराज रथाची मिरवणूक मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या चित्ररथ बनवण्यासाठी समस्त गावकरी 8 दिवस अगोदर चित्ररथाच्या कामाला सुरुवात करतात व पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर पूर्ण रथाची सजावट करून ठेवतात. त्यानंतर पौर्णिमेच्या आगल्या दिवशी रथाची संपूर्ण गावात ढोल ताशांच्या व डीजे लावून मिरवणूक काढतात व रथापुढे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येते. तसेच गावातील शेतकरी आपल्या बैलांना रथासाठी जुंपतात व मतोबा महाराजांना नारळ फोडून आशीर्वाद घेतात. सर्व गावातील स्त्री पुरुष लहान आबालवृद्ध श्री मतोबा महाराजांच्या चित्ररथाचे दर्शन घेतात व मिरवणूक झाल्यानंतर चित्ररथ नैताळे गावाकडे जाण्यासाठी मोठ्या भक्तिभावाने रवाना करतात. तसेच गावात लोकनाट्याचे नियोजन गावकरी करतात. या मतोबा महाराज चित्ररथ व यात्रेसाठी संपूर्ण गावकरी मेहनत घेतात. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.
एक दिवस आधी येतो आपण तेवढं करू.
काय?